नमस्कार मी दीप्ती घरडे मिशन महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे माजी जिल्हा परिषद सदस्य कांद्री सोनेघाट सर्कल तसेच गरीब होतकरू लोकांच्या सुखदुहखात धावून जाणारे कर्मट निस्वार्थी अष्टपैलू व्यक्तिमहत्वाचे धनी संजय झाडे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या असंख्य चाहत्यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला असंख्य कार्यकर्ते मित्रपरिवार व चाहते मंडळींनी संजय झाडे यांचे अभिष्ट चिंतन केले सकाळपासूनच शुभेच्छा देण्यासाठी झाडे याच्या निवासस्थानी दिवसभर नागरिकांची रीग लागली होती तरुणांसह ज्येष्ठ नागरिकांची संख्या मोठी होती ज्येष्ठ नागरिकांच्या गळ्यात शेला घालून त्यांचा सत्कार करून संजय झाडे आशीर्वाद घेत होते या उद्या निवडणूक मी लढणार किंवा आरक्षित होणार पण सातत्याने माझ्या सरकारवर असलेल्या लोकांवर माझ्या प्रेमा सतत टिकून राहील अशी माझी अपेक्षा आहे आणि माझ्यावर जे असंख्य लोकांनी तेरा वर्ष प्रेम दिलं त्या प्रेमावरती मी त्यांच्या गुणी आहे की भविष्यात माझ्याकडून जितकं चांगलं काम या सर्कलसाठी मतदारसंघासाठी करू शकेल ते करण्याचा मी प्रयत्न करणार मी सगळ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो मला जे यांनी मला प्रेम दिलं माझ्या पक्षाला प्रेम दिलं सातत्याने माझ्या पाठीशी उभे राहिले त्यांच्या पाठीशी मी सगळे उभे राहण्याचा प्रयत्न करील मी आपले दोन शब्द पूर्ण करतो आणि सगळ्यांचे आभार माझा संकल्प इतकंच आहे की मान्य ॲडव्होकेट आशिष देस्वाल राज्यमंत्री हे आमचे नेते आहेत पक्ष कसं भरकट करता येईल व लोकांना आपण कोणत्या पद्धतीने सोयी उपलब्ध करून देता येईल सर्वसामान्य जनतेचे कामं कसे करता येईल माझ्या मतदारसंघामध्ये असे खूपसे प्रश प्रश्न होते ते साहेबांनी निपटवले आणि सातत्याने जनतेच्या शेवटच्या शेवटच्या टोकापर्यंत शे, जाऊन काम करण्याची इच्छा आहे लोकांना ज्या छोट्या गरजा असतात ते कशा पूर्ण करता येईल हाच आपला संकल्प आहे कारण की विकास कामं होत राहता होत आहे होणार पण लोकांच्या छोट्या छोट्या गरजा पूर्ण करण्याचा संकल्प आम्ही घेतलेला आहे जिल्हा परिषदमध्ये कामं करत असताना जरी मान्यवर नेते नेते ॲडव्होकेट आशिष जयस्वाल राज्यमंत्री यांनी जरी विश्वास टाकला आणि मला सांगितलं लढण्यासाठी की मी सदैव तेव्हा तयार राहील त्यांचे शब्द आपल्यासाठी अक्षरेख बा एक रेषा आहे ते आपण त्यांना मान्य करू आणि समोर विकासाच्या पर्व कसा निर्माण करता येईल आणि विशेष म्हणजे विकासपेक्षा सगळं कार्यकर्त्यांना सोबत कसं घेऊन चालता येईल हाच आपला संकल्प आहे आणि विकासात पाहिजे आता माझ्याकडे मोठे मोठे प्रोजेक्ट आमच्याकडे येणार आहे त्याबद्दल विकास हा विकासच आहे पण माझा संकल्प एक आहे की सत्ता साथ सत्ता विकास सगळ्यांना सोबत घेऊन चालणं हा माझा विकास आहे माझ्या साडेसहा वर्ष साडेसात वर्ष माझी पत्नी आणि सहा वर्ष माझे म्हणजे एकूण तेरा साडे वर्ष मी काम करत आहोत छोट्या छोट्या गरजा आम्ही पूर्ण केलेल्या आहेत आणि समोरमध्ये पूर्ण आणखी पैसे मंजूर आहेत कामं विकास सुरू आहे पानान रस्ते माझ्या माझ्यासारख्यामध्ये सगळ्यात जास्त झालेले आहेत रस्ते झालेले आहे मंजूर रस्ते कामंसुद्धा सुरू आहे आणि काही कामं रेंगाळलेली आहेत ते पूर्ण करायचे आहे जा जास्तीत जास्त माझ्या भर आरोग्य आणि शिक्षणवर राहतो कारण की आरोग्य आणि शिक्षण हा नेहमी एक पाया असतो याला कसं बरकट करता येईल आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून सगळ्यात जास्त निधी कसं घेचता येईल हा सुद्धा एक विषय असतो आत्ता आम्ही माझ्या सर्कलमध्ये जल जीवन मिशनचे सुद्धा आमचे खूप रेमालेले आहेत आर्थिक पै पैशामुळे ते कसे पूर्ण करता येईल विकासामध्ये जितके जास्त काम करून घेण्याचा प्रयत्न आपल्याला हे आपण करणार साहेबांकडे आत्ता आम्ही साहेबांच्या संकल्पनेतून प्रेच्या फ्रीमध्ये देत आहोत ज्यातोक इतका कृषी मेळावा आपल्याला माहिती जसं झालेला आहे त्याच्यामध्ये श्री श्री रविशंकर महाराज आले बावनकुळे साहेबांनीसुद्धा सांगितलं की साहेबांच्या कामाबद्दल बावनकुळे साहेबसुद्धा बोलले पण याच्या पलीकडे जाऊन आमचं एकच लक्ष आहे की धान बोनस हा सातत्याने सुरू असला पाहिजे सोयाबीन ज्या असलेला त्याच्या बाजूबा आपण कसं आपल्या शेतकऱ्यांना वाचवता येईल माझ्या सर्कलमध्ये एक खूप मोठा समस्या होती आमच्या पेच किंसी पेज वेदर चॅनल जो शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे आहे साहेबांनी दोनशे कोटी रुपये करून को मंजूर केलेला त्याला कसं पूर्ण करता येईल की जेणेकरून पुढच्या वेळी चिंचीच्या पलीकडे लोकांना शेतीसाठी पाणी मिळेल ह्या अशा कित्येक योजना आहेत ज्या कुठे ना कुठे आहेत ते पूर्ण करण्याच्या ध्येय आम्ही समजून शेतकऱ्यांना मदत करण्याच्या प्रयत्न आपल्या प्रभागातल्या जे मतदात त्यांना तुम्ही या दिवशी काय आव्हान करा माझ्या माजी सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती रामटेक तसेच नागपूर जिल्हा भाजपचा सचिव संजय भाऊ जाडे एक अतिशय कार्यक्षम व्यक्तिमत्व म्हणून आमच्या परिसरामध्ये परिचित आहे हा जो सुवर्णयोग मला मिळाला त्याबद्दल मी परमेश्वराचे आभार मानतो की या चांगल्या प्रसंगाला मला उपस्थित राहण्याचं सौजन्य मिळालं आहे एक विचाराची सुसंस्कृतपणा आणि प्रामाणिकपणा जपण्याचं काम संजयजी झाडे यांनी त्यांच्या राजकीय जीवनामध्ये केलं हे थे जपत असताना सर्वसामान्य मतदारांचं गोरगरिबांचं कल्याण कसं साधता येईल याकडे त्यांनी प्रामुख्याने त्यांच्या कटाक्ष होता आम्ही सर्व माननीय राज्यमंत्री आशिषबाबू जैस्वाल यांच्या नेतृत्वामध्ये काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहोत या प्रसंगी त्यांच्या मतदारसंघामध्ये अधिक अधिकाधिक त्यांनी प्रगती करावी जनसामान्यांच्या समस्या अतिशय कणखरपणे हाताळाव्यात आणि त्याचप्रमाणे सर्वसामान्य जनतेला न्याय द्यावा अशी मी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो माझ्या परिवाराकडून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांचे अभिनंदन करतो आज आमचे मार्गदर्शक माझी जिल्हा सदस्य तथा शिवसेनेचे युवा नेते संजय भाऊ झाडे यांचा वाढदिवस मी मोदयावर त्यांना शुभेच्छा व त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता ह्या ठिकाणी आलेल्या आहेत आदरणीय संजय भाऊ यांच्या माध्यमातून ते आमचे मार्गदर्शक आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांच्या एका जिल्हा परिषद क्षेत्रापुरते नव्हे तर रामटेक विधानसभेमध्ये त्यांचे अतिशय चांगलेलं मोलाचं कार्य आहे नुसतं विकासाप्रती नव्हे तर क्षेत्राच्या प्रश्न असेल विद्यार्थ्यांच्या प्रश्न असेल आरोग्याचा प्रश्न असेल किंवा कामगारांच्या का प्रश्न असेल सातत्याने ते, ते ते त्यांचे समाज समाजावर असलेले प्रश्न माननीय ॲडव्होकेट आशिषबाबू जयस्वाल यांच्याकडे घेऊन जातात आणि ते सातत्याने ते सर्व प्रश्न सोडवण्याचे काम करतात अशा होत करू तरुण युवा नेत्याला शुभेच्छा देण्याकरिता हे ह्या ठिकाणी आलेलं आहे आणि भगवंताला विनंती करणार आहे की अशा भूतपूर्व आणि युवा तळपदार नेतृत्वात आपण उदंड आयुष्य द्यावं बलदंड शक्ती द्यावी आणि त्यांच्याकडून अपेक्षा करणार आहे की ज्या पद्धतीने तुम्ही अतिशय शिवसेना प्रमुखांनी दिलेल्या वाक्य ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण म्हणजे सातत्यानं तुम्ही अनुभवता तुम्ही करतायत समाजासाठी अवरात्र काम करतायत म्हणून मी भगवंताला विनंती करणार आहे की त्यांना अजून शक्ती देऊ आणि त्यांच्याकडून लाख मुलाचे कार्य ह्या कोरोनासाठी मिळतो ही सदिच्छा लोक आता माहीत असेल की मागील जिल्हा परिषदमध्ये एकमेव जिल्हापर सदस्य होते त्यांच्या नाव आहे संजय भाऊकर आणि तेव्हाच्या त्या त्या, त्या सरकारमध्ये विरोधी पक्षामध्ये काम करून सातत्याने समाजाच्या जनतेच्या मागण्या त्या सभागृहात मांडून आणि त्या वैचारिक क्रांती घडवून विकासाच्या दृष्टीने उल्लं पाहून त्यांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसैनिकांच्या प्रश्नता तिथे मार्गी लावले आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी त्यांच्या क्षेत्रात तालुक्यासाठी विकास ता आणून ते, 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 ते काम आज पुनत होत आहेत एक विकासपती म्हणून चांगला त्यांची त्यांची ओळख आहे म्हणून मी माझी हीच अपेक्षा राहील येत्या काळामध्ये त्यांना उच्च पदावरती देऊन देऊन हा सर्व तालुक्याला